तर अ, मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं अ, मोठा सोन्या आहे अड्ड्यावरती. म्हणजे खूप दिवसानंतर बैलाला बघायला भेटलं मला. दोन ते तीन महिने झाले असेल अ, मोठा सोन्याला बघितला नव्हता, पण आता फायनली अड्ड्यात बघितलं आहे बघा. आणि इथं खूप गर्दी लागते आहे बघा मोठ्या सोन्याला बघण्यासाठी. काहीतरी पाहायला लागलं आहे मोठ्या सोन्या, पण आता हळूहळू रिकवर होतोय. हे बघा, खूपच असं छान असं बैल आहे, व्हाईट गोल्ड, जयेशदा पाटील यांचा. हे बघा, मोठा सोन्या पन्नास पन्नास, बीनजोड चा बादशा. हे बघा.